पंढरपुरातून पंढरपुरात गेल्या अडीच महिन्यांपासून बंद असलेलं विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन आजपासून पुन्हा सुरू झालंय पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिरीनाथ महाराज औसेकर यांच्या उपस्थितीमध्ये रविवारी पहाटे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नित्य पूजा संपन्न झाली त्यानंतर भाविकांसाठी पदस्पर्श दर्शन सुरू झालंय संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संवर्धन आणि सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आलं होतं त्यामुळे पंधरा मार्च पासून भाविकांना पदस्पर्श दर्शन बंद ठेवण्यात आलं होतं मात्र आता आषाढी वारीच्या एक महिना आधी मंदिरातील पदस्पर्श दर्शन पुन्हा सुरू करण्याचा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतला यावेळेस मंदिराला फुलांची आकर्षक सजावट केली गेली लिग होती तब्बल अडीच महिने इथलं पदस्पर्श दर्शन पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बंद होतं मात्र ते आता अखेर सुरू केलंय त्यामुळे भाविकांनी आनंद साजरा केलाय दृश्य आपण पाहतोय विठ्ठल रुक्मिणी मंदिराला पंढरपुरातील या मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती तर आपले प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी इथला आढावा घेतलेला आहे पाहूयात मागील दोन महिन्यापासून विठ्ठलाचं पददर्शन बंद होतं फक्त मुखदर्शन सुरू होतं आजपासून पददर्शन सुरू झालेलं आहे आणि पहिल्याच दिवशी आपण पाहत असाल भक्तांची मांदे आळी पंढरपुरात पाहायला मिळत आहे ही विठ्ठलाची दर्शन रांग आहे दर्शन रांग आज सकाळीच जवळपास एक किलोमीटर पर्यंत पोहोचलेली आहे विठ्ठलाला नित्यनेमाने दर्शनाला येणारे हजारो भाविक बग, भाविक भक्त महाराष्ट्रात आहेत मात्र गत दोन महिन्यापासून पदर्शन बंद असल्यामुळे ते भाविक भक्त येऊ शकले नव्हते विठ्ठल दर्शनाची ओढ असलेले विठ्ठल भक्तीचे वेड असलेले भाविकांना कुठंतरी अस्वस्थ वाटत होतं पण मंदिरात विकासकामी सुरू असल्यामुळे पदर्शन बंद ठेवण्यात आलं होतं आजपासून पदर्शन सुरू करण्यात आलेलं आहे विठ्ठल मंदिर सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे सकाळपासूनच पंढरपुरात भक्तांची मांद्या पाहायला मिळत आहे पांडुरंग वासुदे हरी वासुदेव हरीच्या जयघोषाने पंढरीचा आसमंत दुमदुमू लागलेला आहे दर्शन रांगेमध्ये सर्वत्र हरिनामाचा गजर सुरू झालेला आहे शेवटी या भाविक भक्तांकडे पाहिल्यानंतर एक गोष्ट मनोमन पटते माणसाने किती जरी प्रगती केली किती जरी भौतिक सुख त्याने मिळवलं तरी खरे सुख समाधान शांती हरिभक्तीत आहे ईश्वर चरणी आहे संतोष कुलकर्णी जय महाराष्ट्र न्यूज पंढरपूर